नमस्कार मित्रांनो, मतदानानंतर बोटाला लावली जाणारी शाई पुसून जात असेल तर हा गंभीर प्रकार आहे. यापूर्वी असा प्रकार कधी झाला नव्हता, परंतु सर्व निवडणूक जिंकण्यासाठी सरकारचा हा आटापिटा सुरू आहे असा आरोप करत ही बोटावरची शाई नाही तर लोकशाही पुसली जात आहे असा घणाघात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगावर केला आहे. निवडणूक आयोग हा जनतेचा फुकटचा पैसा खाणारा आणि सरकारची लाचारी करणारा आहे अशी टीका करतानाच निवडणूक आयुक्तांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावर कारवाई करा अशी जोरदार मागणीही ठाकरे यांनी केली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, हा लोकशाहीचा खून करण्याचा प्रकार आहे. मोदींना जे वन नेशन वन इलेक्शन पाहिजे ते एवढ्यासाठीच पाहिजे की एके वेळेला सगळीकडे गोंधळ घालून वाटेल ते करा, पण सत्ता काबीज करा अशी टीका करत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर तसेच आताही दुबार मतदारांचे गठ्ठेच्या गठ्ठे आयोगाला दिले. एवढे करूनही आज देखील काही ठिकाणी दुबार नोंदणीची नावे समोर येत आहे. काहींची मतदान केंद्रे गायब आहेत, शाई पुसली जात आहे, पण ही बोटावरची शाई नसून लोकशाही पुसली जात आहे असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारवर जोरदार निशाणा साधला. एवढंच नाही तर निवडणूक आयोग जर शाई पुसली तरी पुन्हा मतदान करता येणार नाही असं म्हणत असेल तर ती शाई पुसली कशी जाते, पुन्हा मतदान करता येणार नाही असे आयोग एवढ्या खात्रीने कसा काय सांगू शकतो असा सवालही ठाकरेंनी उपस्थित केला. ज्या ठिकाणी ज्यांचे दोन वेळा नाव नोंदवले गेले आहे त्यांच्याकडून हमीपत्र घेणार होते, अशी किती हमीपत्रे आयोगाने घेतली आहे अशी विचारणा देखील त्यांनी केली. बोटावरील शाई पुसण्याचा प्रकार ढळढळीत सत्य असताना देवेंद्र फडणवीस निवडणूक आयोग नाकारत असेल तर ही त्यांची मिलीभगत आहे असा गंभीर आरोपही ठाकरे यांनी केला आहे. एवढंच नाही तर आयोगाचा कर्मचारी रोज काय करतो याचा छडा लावावा लागेल, कारण ते बसल्या जागी पगार खात आहे. त्यामुळे त्यांच्या कार्यालयात राजकीय प्रतिनिधी ठेवून त्यांचा रोजचा लेखाजोखा जनतेसमोर आणावा लागेल असा इशाराही उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. एकंदरीतच उद्धव ठाकरे यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.